समोर उजेड दिसत आहे, पण साईडला पूर्णपणे अंधार आहे. आता आपण आतमध्ये जाण्या अगोदर टॉर्च लावला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडावरती आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे एक अशी रहस्यमय आणि पुराणकालीन गुहा. त्या गुहेमध्ये पराशर स्वामींनी तपश्चर्या करून विष्णू प्राप्ती कशी केली हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. अगस्ती मुनीच्या आज्ञेनुसार पराशर स्वामी पन्हाळगडावरती आले आणि विष्णू प्राप्ती करण्यासाठी त्यांनी डोंगर फोडून गुहा बनवली. त्या गुहेमध्ये त्याने अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि त्यांची तपश्चर्या बघून आई लक्ष्मी देवींनी विष्णू रूपात पराशर स्वामींना दर्शन दिले आणि शेवटी त्यांच्या तपश्चर्याला यश आले. अशी ही पुराणकालीन आणि रहस्यमय गुहा आपल्याला आतमध्ये जाऊन बघायची आहे. पराशर स्वामींनी अशा अवघड परिस्थितीमध्ये डोंगर फोडून गुहा कशी बनवली आणि त्या गुहेमध्ये तपश्चर्या कशी केली हे देखील आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर समजणार आहे. तर मित्रांनो, अशी ही पुराणकालीन आणि रहस्यमय गुहा आतमध्ये जाऊन बघूया. या गुहेमध्ये अंधार आहे की उजेड आहे हे देखील आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर समजणार आहे. तर चला अशी रहस्यमय आणि पुराणकालीन गुहा जवळ जाऊन बघूया. हा रस्ता पन्हाळगडावरून येतो आणि इथे यायला तीन किलोमीटर अंतर पार करावे लागते. या ठिकाणी मी गाडी पार्क केलेली आहे आणि गुहेकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. पुराणकालीन पराशर गुहा. हा रस्ता म्हणजे पायवाट आहे. त्या पायवाटेने वरती गेल्यानंतर एका डोंगराच्या आतमध्ये आपल्याला गुहा दिसते. बघा मित्रांनो, ह्या दगडांच्या रस्त्याने आता आपण पुढे जाऊया आणि समोर तुम्हाला एक झाड दिसत असेल. ह्या झाडाच्या खाली आणि आतमध्ये डोंगर पोखरून ही गुहा बनवलेली आहे. आता आपण गुहेच्या जवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी पण पहिले अवशेष आहेत किल्ल्याचे. या ठिकाणी मित्रांनो पराशर स्वामींच्या पादुका आहेत. हर हर महादेव. आणि या ठिकाणी गुहेविषयी लिहिलेले आहे. आता आपण गुहेच्या आतमध्ये जाऊया.
बघा मित्रांनो, हे झाड आहे आणि इथून पुढे गुहा सुरू होते. तर आपल्याला या गुहेच्या आतमध्ये जाऊन या गुहेविषयी जाणून घ्यायचे आहे. आणि समोर तुम्हाला घरे दिसत असतील, तिथून पुढे पन्हाळगड सुरू होतो. मित्रांनो, मी आता गुहेच्या जवळ आलेलो आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर गुहा सुरू होते. आता आपल्याला आतमध्ये जाऊन बघायचे आहे या गुहेमध्ये काय काय रहस्यमय आहे आणि एवढ्या अवघड परिस्थितीमध्ये स्वामींनी तपश्चर्या कशी केली असेल हे देखील आपण आतमध्ये जाऊन अनुभवायचे आहे. तर चला आता गुहेच्या आपण जवळ आलेलो आहे, आता गुहेच्या आतमध्ये प्रवेश करूया. मित्रांनो, आता मी पराशर गुहेच्या प्रवेशद्वारमधून आत जात आहे. सुरुवातीला या ठिकाणी अजून एक छोटीशी गुहा खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि समोर तुम्हाला पांढऱ्या रंगामध्ये चौकट दरवाजे दिसत असेल. हे नंतर बनवलेले आहे पर्यटकांच्या सुरक्षतेसाठी, कारण ही गुहा लाल दगड फोडून बनलेली आहे आणि पावसाळी दिवस असल्यामुळे गुहेमध्ये पाणी पण पाझरत आहे. तुम्हाला दाखवतो मी, बघा या ठिकाणी पाणी पण पडत आहे. आणि या गुहेमध्ये तीन प्रवेशद्वार आहेत. ही तीन प्रवेशद्वार पार करून आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर पराशर स्वामींचे दर्शन होते. या ठिकाणी बसण्यासाठी जागा देखील आहे. आता आपण दुसऱ्या प्रवेशद्वारमधून आतमध्ये जाऊया. बघा मित्रांनो, समोर उजेड दिसत आहे पण साईडला पूर्णपणे अंधार आहे. आता आपण आतमध्ये जाण्या अगोदर टॉर्च लावला पाहिजे, म्हणजे आपल्याला आतमधले दिसेल. मित्रांनो, आता मी कॅमेऱ्याची बॅटरी लावलेली आहे. बघा साईडला अशा प्रकारे ही गुहा आहे. आता आपण गुहेच्या तिसऱ्या प्रवेशद्वारमधून आत जायचं आहे. बघा, विचार करा किती वर्ष झाली ही गुहा बनवून, तरी देखील ही गुहा आहे तशी मजबूत आहे. आणि त्यावेळी ही गुहा कशी बनवली असेल स्वामींनी? मशीन किंवा चिन्ह हातोडी काहीही नसणार, दगडावर दगड फोडून ही गुहा बनवलेली आहे. आता मी चौथा प्रवेशद्वार पार करून आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये पूर्णपणे एकदम गारवा आहे आणि समोर पराशर स्वामींची मूर्ती आहे. बघा मित्रांनो, आणि या गुहेमध्ये आवाज घुमत आहे. हे आहेत पराशर स्वामी. हर हर महादेव. आणि स्वामींच्या मागे अजून पण आतमध्ये जाण्यासाठी जागा आहे, पण आपण जाऊ शकत नाही. ही गुहा आणि इथून बाहेर बघितल्यानंतर कसे दिसतंय बघा. बघा मित्रांनो, या ठिकाणी पराशर स्वामींची स्थापना केलेली आहे. आम्ही आता स्वामींचे दर्शन घेतले, पण या गुहेमध्ये आल्यानंतर एकदम शांतता आणि गारवा आहे. अशा या शांत ठिकाणी आणि डोंगराच्या आतमध्ये दगड फोडून स्वामींनी गुहा बनवली आणि या ठिकाणी तपश्चर्या केली आणि या ठिकाणी विष्णू प्राप्ती देखील केली. बघा मित्रांनो, स्वामींचे दर्शन घ्या आणि या गुहेमध्ये आल्यानंतर एकदम शांत आणि मस्त वाटत आहे. या गुहेमध्ये आल्यानंतर मन एकदम प्रसन्न होत आहे आणि मनाला एकदम शांती मिळालेली आहे. आता आपण या गुहेमधून बाहेर जाऊया. वाकून जावं लागते मित्रांनो, कारण आतमध्ये जाण्यासाठी चार प्रवेशद्वार आहेत. सर्वात पहिले मोठे आहे, त्यानंतर दुसरे, त्यानंतर आणखी लहान आहे, तिसरे असे लहान लहान होत जाते. त्यामुळे वाकून पुढे जावं लागतं. बघा मित्रांनो, आता मी ह्या गुहेमधून बाहेर आलेलो आहे आणि या ठिकाणी उभा राहण्यासाठी जागा देखील आहे, आणि पण आतमध्ये वाकून जावं लागतं. बघा, देवाला प्राप्ती करण्यासाठी स्वामींनी किती कष्ट केले आणि ह्या एकांतामध्ये ह्या डोंगराच्या आतमध्ये जाऊन तपश्चर्या केली. कोणतंही यश प्राप्त करण्यासाठी कष्ट आणि मेहनत हे देखील करावं लागतं. ते आजकालच्या जगामध्ये करणं शक्य नाही. माणूस एक दिवस न जेवता राहू शकत नाही, पण स्वामी कित्येक वर्ष न जेवता न पाणी पिता या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली आणि भगवान प्राप्ती देखील केली. मित्रांनो, मी आता पराशर गुहेच्या बाहेर आलेलो आहे. मी तुम्हाला आज आतमध्ये जाऊन पराशर गुहा दाखवली. या गुहेमध्ये पराशर स्वामींनी कशी तपश्चर्या केली असेल ती जागा दाखवली आणि गुहेमध्ये आतमध्ये काय काय आहे हे देखील दाखवले. इथला निसर्ग देखील तुम्ही बघत असाल. इथला निसर्ग किती सुंदर आहे आणि या गुहेमध्ये गेल्यानंतर माझ्या मनाला एकदम प्रसन्नता मिळाली, कारण गुहेच्या आतमध्ये पूर्णपणे शांतता आणि गारवा आहे. अशा शांत ठिकाणी स्वामींनी तपश्चर्या करून देवाला प्राप्त केले. बघा मित्रांनो, ही गुहा हा डोंगर फोडून बनवलेले आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.